सकाळी सकाळी सुरुवात झाली ती सगळ्या आवरासावरीने, कारण की ना सगळे झोपलेले होते आणि दिवाळीची बरेचसे ज्या काही डेकोरेशनच्या वस्तू होत्या, माळी होत्या, सगळं काही मी काढलं. जसं की कालच्या व्हिडिओत बघितलं, बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या होत्या, पण इतक्या ठिकाणी काय काय लावलेलं होतं ना की हळूहळू सगळ्या गोष्टी मग काढत आवरत आठवणीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या होत्या. जसं की आता आजचं देवघराच्या बाजूला जी लाइटिंग लावलेली होती, माळी लावलेल्या होत्या, जे काही गोष्टी होत्या ना त्या सगळ्या काढून व्यवस्थित पॅक केल्या. आता हे जे काही कॅन्डल होल्डर आहे ते व्यवस्थित क्लीन केले आणि कॅरी बॅगमध्ये असे पॅक करून ठेवणार होते लॅपटॉपवरती, जेणेकरून नेक्स्ट दिवाळीला किंवा मध्ये गणपतीत वगैरे आपल्याला कामं येतील. अशासाठी सगळ्या गोष्टी पॅक केल्या की व्यवस्थित राहतात. आता दिवाळी झाली म्हटल्यावर रांगोळीचं काम तर संपलं, कारण की डेली काढण्यासाठी छोटीशी रांगोळी मी वरती ठेवते, बाकी इतका सगळा पसारा हा नेहमी नेहमी काढण्यापेक्षा ना आता सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवणार होते. त्यासाठी एक मोठा बॉक्स घेतला आणि त्याचबरोबर सगळ्या ज्या काही छोट्या छोट्या पिशव्यामध्ये जी काही रांगोळी होती ना ती सगळी वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरायची होती. आणि त्यासाठी ना जे काही मिठाईचे डबे, तुपाचे, आता आपण सगळं दिवाळीत आवरलं तेव्हा छोटे छोटे जे काही डबे सापडले फेकून देण्यापेक्षा त्याच डब्यांमध्ये मी स्वच्छ धुवून सुकवलेले होते आणि रांगोळी भरायची होती, त्यामुळे सगळे डबे मी वरती घेऊन आले. आणि आता मध्ये खराब होऊ नये म्हणून गॅलरीत सगळा पसारा घातलेला आहे. आणि या ठिकाणी मग सगळे वेगवेगळे कलर डब्यांमध्ये भरले, जे काही एक्स्ट्राचे डबल डबल डबे होते ते कमी केले, सफेद रांगोळी वेगळी ठेवली आणि अशा पद्धतीने सगळं एक्स्ट्राचं जे काही होतं ना खराब वस्तू बाजूला केल्या आणि सगळं बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक केलं. हे काही साचे होते ते ठेवले आणि आता पहा बॉक्स सेलो टेप लावून मी छानपैकी पॅक करते, जेणेकरून येणाऱ्या काही सणांसाठी ते मला वापरता येतील. आता एक कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये एक चमचा निरमा टाकलेली आहे आणि सगळ्या काही पणत्या, सॉरी समया, दिवे हे काही होते बऱ्याच दिवसापासून ते तसेच पडलेले होते आणि याला अजून तरी माझ्याकडनं हातच लागलेला नव्हता. म्हटलं चला आज जे काही कामं ठरवलेली आहे ना ती पूर्ण झालीच पाहिजे. त्यानंतर मग कपडे धुवायला बसले. आज जरा ऊन येत होतं बाहेर.
मागच्या बाजूला अशा पद्धतीने ऊन येतं ना की थंडीमध्ये ना मस्त उन्हात कपडे धुवायला पण मज्जा येते. मग म्हटलं चला आज हातानेच कपडे धुवूया, कारण की काही कपड्यांना ब्रशने घासावं लागतं. म्हणून मग मागच्या बाजूला, किचनच्या मागच्या बाजूला जी धुण्याची जागा आहे तिथेच बसावं लागतं आणि मस्त ऊन पण भेटतं. म्हटलं चला, तर तिथे कपडे पण वॉश करत होते आणि तिथेच मग समया, पंत्या, बऱ्याचशा गोष्टी बसल्या बसल्या बरीच कामं आपली होऊन जातात. स्वयंपाक वगैरे नाश्ता सगळा झालेला होता आणि क्लिनिंगच सगळं काही आज करायचं होतं. जे आज ठरवलंय ना ते म्हटलं चला आज काहीही हो, कोणत्याही परिस्थितीत आज करायचं. दिवाळी संपून गेली, सगळं झालं, तरी माझं आवरतच नाही म्हटल्यावरती मग आज मी मनावरच घेतल्या त्या गोष्टी. आणि 5 मिनिटांना हे समया होत्या ना चांगल्या गरम पाण्यात उकळून दिल्या. त्यामुळे काय झालं की जे चिकट सगळं जे तेलाचं होतं ना ते सगळं खूप फटाफट निघालं. त्यामुळे मला जास्त त्याचा त्रास झाला नाही. आता हे मी फक्त स्वच्छ असं घासून ठेवणार आहे, पितांबरी वापरणार नाही, कारण की ज्यावेळेस मला कधी पुन्हा यूज करायचं असेल त्यावेळेस पितांबरीने मी घासून ठेवेल. आता या ठिकाणी सगळ्या पंत्या पण एका पाण्यामध्ये बाजूला बघू शकतात. गॅलरीतल्या सगळ्या पंत्या, देवाजवळच्या सगळ्या आणल्या होत्या, त्या पुन्हा मी या गरम पाण्यात टाकल्या आणि पंत्या पण धुवून घेणार होते. त्याआधी समई वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि तुम्ही करून बघा, असं खूप सोपं जातं का आपल्याला स्वच्छ करायला. गरम पाण्यामध्ये पंत्या घातलेल्या होत्या, त्यामुळे पंत्याही खूप इझी गेल्या. आता या पंत्यांचा पुन्हा आपण यूज, जशा की पंत्या लावणार नाही, पण त्याचा वेगळा DIY पुढच्या दिवाळीसाठी करता येईल. त्यामुळे मी छान अशा पंत्या या ठिकाणी घासून घेतल्या. आणि यावेळेस पंत्या खूप कमी लावलेल्या होत्या मी, कारण की जे काही आपले छोटे कॅन्डल्स होत्या ना त्यांचा वापर जास्तीत जास्त केल्यामुळे पंत्या यावेळेस कमी लागल्या. पंत्या लावल्या की त्याचं जास्त तेल गळतं आणि मग फरशी पण खराब होते, रांगोळी खराब होते. त्यामुळे ज्या आपल्या मातीच्या पंत्या आहेत त्या थोड्याच वापरल्या होत्या. आता सगळी कामं झाली. ज्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी हा दगड केलेला आहे तिथे ऊन होतं, म्हणून पंत्या समया तिथेच लावल्या.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये आज आहे शिवांशला सुट्टी, कारण की आज गुरु नानक जयंती आहे, त्यामुळे त्याला अंगणवाडीत मी घेऊन गेले नाही. मग तो वेळ जो होता ना तो बाकीच्या कामांमध्ये घालवला. जसं तुम्ही बघितलंच असेल, थोडीशी क्लिनिंग होती, दिवे, पंत्या, समया त्या घासायच्या होत्या. आणि आज महत्त्वाचं काम म्हणजे आज सगळे कपडे जे आहे नवीन ते मला ठेवायचे आहे व्यवस्थित. आता सध्या आम्ही जेवण वगैरे करतो आणि दुपारनंतर मग माझं ते काम तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ बघत राहा.
तर जेवण झालेलं होतं आणि आज ना खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, अजिबात ऊन नाहीये. जसं की सकाळी होतं पण दुपारनंतर पूर्ण असं आभाळ भरून आलेलं. आणि म्हटलं तर मिस्टर बोलले की चला मस्त गरमागरम अनारसे बनवा. आणि आमच्याकडे ना पाऊस असला किंवा पावसाचं वातावरण, थंडी असली की अशा वातावरणात गरमागरम काहीतरी अनारसे किंवा तळलेलं काहीतरी खायला मजा येते. तर ते बोलत होते की बनव. मग म्हटलं चला आता माझं काम राहू द्या बाजूला, यांच्यासाठी पहिले मी अनारसा बनवून देते. तर कढईत तेल तापवायला ठेवलं आणि पीठ आहे ना फ्रीजमध्ये असल्यामुळे डायरेक्टली करायला गेलं की त्याला थोडंसं जास्त मळावं लागतं. तर थोडंसंच पीठ घेतलेलं होतं आणि अशा पद्धतीने म्हटलं चला छान असं बनवून देते यांना अनारसे आणि त्यानंतर मग आपलं काम करते.
गरमागरम अनारसे ले लो. क्या है?
वाव, जत्रा झाली का? जत्रा जत्रा तुला.
थांब थांब, थंडवाली घे, थंडवाली.
ये घे, ये घे. डोनेट आहे का?
मस्त आलं. आवाज बघ.
वाव, अनारसे, वाव.
शिवांश कसे आहे?
शिवांश, तुझे डोनेट तुझे. छान छान.
तर अनारसे खाऊन झाले, सगळं आवरलं आणि वरती आले, कारण की आज ठरवलेलंच की कपड्यांचा काम आज करायचं म्हणजे करायचं. सगळ्यात पहिले स्टेप बाय स्टेप मी एकेकाचेच कपडे या ठिकाणी व्यवस्थित करणार आहे, कारण की सगळ्यांचा गोंधळ एकाच वेळीस नको. तर सगळ्यात पहिले अनुचे कपडे घेतले नवीन, काही जुने, काही खाली होते, काही बॅगमध्ये, असे सगळे गोळा केले आणि आता कपाटात व्यवस्थित लावून ठेवणार होते. कारण की मुलं म्हटले म्हणजे त्यांना कसंही काढणार ठेवणार, लहान आहे त्यांना जमतच नाही अशा गोष्टी.
त्यामुळे मी म्हटलं चला आता मी व्यवस्थित ठेवते. असंही आता स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे तर नवीन कपड्यांची काही गरज पडणार नाही. व्यवस्थित ठेवले तर व्यवस्थित आपल्याला ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस मिळतात. आणि काही कपडे प्रेस करायचे होते तर घड्या घालून सध्या पुरते तरी ठेवले, नंतर सगळ्यांचेच कपडे ज्यावेळेस प्रेस करायला येईल त्यावेळेस मग नंतर त्याचे पण कपडे प्रेस करून ठेवणार. आता हे होते सगळे ट्रेडिशनल वेअर, ते एका कॅरी बॅगमध्ये ठेवले. आत्ता जर कोणाचं लग्न असेल तर त्यावेळेस आपल्याला ते वेअर करता येतील. अशा पद्धतीने मग सगळ्या गोष्टी वेगळ्या ठेवलेल्या होत्या. त्यानंतर मिस्टरांच्या सगळ्या काही पॅन्टी आहेत, तुम्ही बघू शकतात किती आहेत, परंतु ज्यावेळेस मी धुते ना त्यावेळेस वाळताना त्या उलट्या करून वाळत घालत असते, कारण की कडक ऊन आहे आणि कडक उन्हाने ना जीन्सच्या पॅन्टींचा कलर जातो. आणि मग ज्यावेळेस ठेवते त्यावेळेस घाईघाईमध्ये तशाच ठेवलेल्या गेल्या होत्या. मग त्यावेळेस सगळ्या पॅन्टी व्यवस्थित नीट केल्या आणि आता 4 ते 5 प्रकारच्या पॅन्टी आहेत, त्यामुळे सगळ्या कलर वाईज सेक्शन वाईज केल्या आणि ठेवल्या, जेणेकरून त्यांना जी पॅन्ट हवी असेल ती व्यवस्थित सापडेल. अशा पद्धतीने मग कपाटात पण ठेवताना मी अशाच ठेवते. आता बाकीचे जे शर्ट्स होते ते इस्त्री करण्यासाठी मला वेळ नव्हता, म्हटलं नंतर करेन. आणि त्यानंतर इकडच्या रूममध्ये जे कपाट आहे त्यामध्ये सगळे माझे कपडे ठेवलेले आहेत, साड्या, ड्रेसेस किंवा काही बाकीच्या गोष्टी अशा. तर शिवांशची लुडबुड होती मध्ये मध्ये, कारण की तो आता सध्या झोपत नाही. तर सगळ्यात पहिले ना ज्या सगळ्या साड्या होत्या ज्या की घालण्यासाठी किंवा बाहेर काढल्या होत्या आता या दिवाळीच्या सणांमध्ये, तर दिवाळीच्या आधी आपण कपाट पूर्ण क्लीन करून व्यवस्थित लावलेलं होतं, परंतु ज्या गोष्टी बाहेर काढल्या होत्या त्या तशाच व्यवस्थित नीटनेटक्या करून त्यामध्ये ठेवायच्या होत्या. आता ही जी साडी आहे ना ती बऱ्याच वेळा घातली आणि तिला मला ड्राय क्लीन करायचं होतं, ती की जे की मी ते घरीच करणार आहे आणि ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि जे चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि यापुढे तुम्हाला व्हिडिओजमध्ये आणखीन काय बघायला आवडेल तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकतात. आणि अशा पद्धतीने ज्या काही सगळ्या साड्या मी वरती काढलेल्या होत्या ना त्या व्यवस्थित पुन्हा या बॅगमध्ये पॅक करून ठेवल्या. हे खूप मिशोवरनं मागवलेलं ऑर्गनायझर होतं, जे की मला खूप स्वस्त पडलं आणि या साड्या ठेवण्यासाठी पण खूप छान फायदेशीर आहे. तर या सगळ्या साड्या मी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
त्यानंतर साड्या वगैरे सगळं ठेवून झालं, पण जाण्या येण्यासाठी सगळे ड्रेसेस वापरलेले होते, ते सगळे काही व्यवस्थित ठेवायचे होते. हे एक्स्ट्राचे टॉवेल आहे, कारण की पाहुणे आले का प्रत्येकाला वेगळा टॉवेल हवा असतो, त्यामुळे आमच्याकडे नेहमी एक्स्ट्राचे टॉवेल हे असे असतात. तेही सगळे वॉश केलेले होते आणि कपाटात पुन्हा ठेवून देणार. माझे काही नवीन जुने किंवा जे काही आपले व्यवस्थित चांगले कपडे आहे बाहेर येण्या जाण्यासाठीचे, ते सगळे मी व्यवस्थित घड्या घालून आणि या ठिकाणी जे ऑर्गनायझर आहे त्यामध्येच ठेवत असते. आणि डेली यूजचे कपडे जे खाली असतात त्यामुळे कोणतेही कपडे मिक्सअप होत नाही आणि कुठे जायचं असलं की पटकन आपल्याला आपला जो सेट आहे तो ड्रेसचा पटकन काढता येतो आणि पटकन निघता येतं. त्यामुळे वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केल्या की आपल्याला प्रत्येक गोष्ट इझी आणि सोपी जाते. आणि काही जे ड्रेसेस आहे ज्यांना स्टिच करायचं आहे, नवीन आहे, या सगळ्या गोष्टी मग हळूहळू नंतर करता येतील, परंतु ते आता वेळेवर योग्य ठिकाणी गेलेले बरे, नाही तर उगाच डाग वगैरे लागतात.
तर अशा पद्धतीने सगळे ड्रेसेस मी व्यवस्थित ऑर्गनाईज केले. आणि त्याचबरोबर ना माझ्याकडे जशा मी साड्या वेगळ्या ठेवते तसं ब्लाऊजचं सेक्शन पण वेगळं आहे, कारण की काही ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असतात, मग त्या प्रत्येक साडीमध्ये ठेवले तर शोधायला मला त्रास होण्यापेक्षा ना वेगळं असं हे केलेलं आहे की त्यामध्ये सगळ्या प्रकारचे ब्लाऊज असतात, ते मी कॉन्ट्रास्टमध्ये पण घालू शकते आणि इझिली सापडतात, त्यामुळे ब्लाऊजचं पण वेगळं सेक्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवायला मला आवडतात, जेणेकरून त्या इझिली मिळतात. आणि अशा पद्धतीने आजचं सगळंच ऑर्गनाईज झालं, कपाट पण ऑर्गनाईज झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेळेवर ठेवल्या गेल्या. आता बाकीच्या गोष्टी करण्यासाठी मी निवांत आहे. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर माझी मैत्रीण आली होती, ज्या की समोरच राहायचे आणि आता दुसरीकडे राहायला गेले त्या आणि त्यांचे मुलं या ठिकाणी आलेले होते.
आ लय छान आहे बाबा. मॅचिंग मॅच. पेढे आणले का तरच घरात घ्यायला, पेढे आणले तरच घरात घ्यायचं, नाही परत जायचं गाडीवर बसून पेढे आणायला लगेच.
हा ना, आम्ही
इशू हा
चालतंय म्हटलं आता बर्थडे त्याला माहिती नाही कधी.
आई मी फोन करणार होते, पण मला असं वाटलंय मालेगावला की काय, त्याच्यामुळे मी फोन.
हो का? तुझा बर्थडे झाला? किती दिवसातून कधी झाला? हो का? तुला माहिती का आंटीने काय काय बनवलं? हे बघ, ते बघ.